ज्या राजाची ओळखच अवघ्या जगात महिलांचा आदर करणारा राजा म्हणून आहे, त्याच राजाच्या किल्ल्यावर माणुसकीला लाजवणारी घटना घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्षी देणारा लोहगड व विसापूर किल्ला परिसरात बंदोबस्तावर असलेल्या एका खाकी वर्दीतील पोलीस कर्मचाऱ्यांनी 5 वर्षाच्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे केल्याचा प्रकार समोर आलाय. वर्दीतला रक्षकच जर भक्षक बनला तर नक्की न्याय कुणाकडे मागायचा आणि रक्षणाची आशा आम्ही कुणाकडून बाळगायची, असा सवाल आता उपस्थित झाल्याचं दिसत आहे. नक्की काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. माणुसकीला व खाकी वर्दीला काळीमा फासणारी ही घटना बुधवारी नाताळच्या दिवशी मावळ तालुक्यातील लोहगड विसापूर किल्ला परिसरामध्ये घडली. क्रिसमस आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लोणावळा शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. याकरिता पुणे ग्रामीण पोलीस दलाकडून अतिरिक्त बंदोबस्त दिला जातो. पुणे मुख्यालयातून लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये बंदोबस्त कामासाठी आलेला पोलीस कर्मचारी म्हणजे सचिन वसंत सस्ते, वय वर्ष 43, सध्या राहणार मोहम्मदवाडी, हडपसर, पुणे आणि तो प्रॉपर जेजुरी पुरंदरचा आहे. विसापूरच्या पायथ्याशी एक छोटीशी टपरी आहे जिथे चहा, नाश्ता व जेवणही दिले जातं. तिथेच हा पोलीस कर्मचारी म्हणजे सचिन जेवण करायला जातो. त्याने तिथं जेवणही केलं. मात्र विकृत मानसिकता असलेल्या या सचिनची नजर पडली टपरीच्या बाजूला खेळत असलेल्या 5 वर्षाच्या चिमुकलीवर. त्याने तिला बाळ इकडे ये, तुला चॉकलेट देतो असं म्हणून तो तिला बाजूला घेऊन गेला आणि या नरधमानं तिला बाजूला नेऊन तिच्याशी अतिशय भयानक कृत्य केलं. ती 5 वर्षाची चिमुरडी अक्षरशः घाबरून गेली. तिच्या घरच्यांना नक्की काय झालं काहीच कळत नव्हतं. पण शेवटी तिच्या आजीला तिनं घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि आजीच्या पायाखालची चक्क जमीनच सरकली. आजीने सर्व प्रकार चिमुकलीच्या आईवडिलांना देखील सांगितला. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात चिमुकलीच्या नातेवाईकानं तक्रार नोंदवली. या प्रकरणी सचिन नामक कर्मचाऱ्यावर पोक्सो, ॲट्रोसिटी व भारतीय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला. त्याचबरोबर त्याला ताब्यात घेऊन निलंबितही करण्यात आलं. आरोपीला शिक्षा होईल हे निश्चितच. देशामध्ये कॅन्डल मार्च निघेल, मोर्चे निघेल हे निश्चितच, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर जर अशी एखादी घटना घडत असेल तर ही घटना म्हणजे किती लज्जास्पद बाब आहे, ही गोष्ट आपण या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. यावर नक्की तुम्हाला काय वाटतं आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.